नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की कशी करायची बघतो आहे. गूळ आणि शेंगदाण्याची चिक्की ही खूप पौष्टिक असते. फावल्या वेळात खायसाठी आपण करू शकतो किंवा उपवासाला खाऊ शकतो. हिवाळ्यात तर ही एकदम बेस्ट, दोन्हीही हेल्दी आहेत, शेंगदाणा आणि गूळ. तर शेंगदाणा आणि गुळाची चिक्की खूप हेल्दी असते. यासाठी आपण 1 वाटी शेंगदाणे घेतले आहे आणि तेवढाच गूळ घेतला आहे. 1 वाटी शेंगदाण्यांसाठी 1 वाटी गूळ. सगळ्यात पहिले आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर सगळ्यात पहिले मी पॅन गरम करून घेतला आहे आणि गॅसची फ्लेम लो करून घेतलेली आहे. लो फ्लेमवर आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे खरपूस. मंद गॅसवर भाजून घेतलेले शेंगदाणे त्याला डाग येत नाही आणि छान भाजले जातात. तर शेंगदाणा आपल्याला फुटतपर्यंत भाजायचा आहे, थोडा वेळ लागतो पण छान भाजले जातात. शेंगदाणा फुटतपर्यंत भाजायचा आणि साल काढून पाहायचं आहे आपल्याला. साल जर अलगद निघायला लागलं तर समजायचं की शेंगदाणे भाजून झालेले आहे. तर हे बघा, साल छान असं निघायला लागलेलं आहे. थोडंसं मी पुन्हा परतवून घेते आणि आता मी गॅस बंद करून देणार आहे. तर शेंगदाणे आपल्याला आपले हे शेंगदाणे भाजून झालेले आहे. तर गॅस बंद केला आहे आणि हे आता आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. थंड करण्यासाठी मी चाळणीवर काढून घेतलेले आहे. 15 मिनिट आपण हे असेच थंड होऊ देणार आहे. थंड झाल्याशिवाय त्याचे साल निघत नसतात. तर हे बघा, त्याचा रंग चेंज झालेला आहे आणि छान असे हे थंड झालेले आहे. हाताने चोळलं की सहज साल निघून येतात. तर याप्रमाणेच आपल्याला चोळून सगळे साल काढून घ्यायचे आहे. आणि हे साल काढून झाले आहे माझे. तर हे साल वेगळे करून घ्यायचे आता आपल्याला. तर एका झाऱ्यावर काढून घ्यायचे आणि झारा हलवून साल आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा, या पद्धतीने आपण साल वेगळे करून घेऊ शकतो. आपल्याला फक्त पांढरे स्वच्छ शेंगदाणे पाहिजे आहे. भाजले तर छान गेलेले आहे आणि रंगसुद्धा खूप छान पांढरा स्वच्छ आलेला आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला शेंगदाणे पाहिजे आहे. गूळ आहे आपल्याजवळ 1 वाटी, तेवढे जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ आहे. सगळ्यात पहिले आपल्याला पूर्वतयारी करून ठेवायची आहे चिक्कीसाठी. तर पोळपाट घेतला आहे मी, पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. याप्रमाणे तूप लावून घ्यायचं. जेवढा सरफेस आपल्याला चिक्कीसाठी हवा आहे तेवढ्या सरफेसवर तूप लावून घ्यायचं आहे. छान पुन्हा थोडंसं घालायचं आणि पसरवून घ्यायचं. इथे तुम्ही पोळपाटावर नसेल थापायची तर पॉलिथिन शीटवर पण तुम्ही चिक्की करू शकता. पॉलिथिन शीटला पण तूप लावून घ्यायचं. इथे मी लाटण्याला पण तूप लावून घेते आहे. याप्रमाणे तूप लावून घ्यायचं. ही आपली पूर्वतयारी झालेली आहे आणि आता पॅनमध्ये आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. 2 चमचे तूप घातलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा. पूर्ण गूळ घालून घेतला आहे मी. पाणी घालायचं नाही आहे, बिलकुलही पाणी घालायचं नाही आपल्याला. गूळ मेल्ट व्हायला लागलेला आहे बघा. छान असा हा वितळू द्यायचा. वितळला आहे आता आणि होऊ द्यायचा आहे थोडा वेळ.
छान असा हा पाक आपल्याला होऊ द्यायचा आहे. तर पाक आपला झाला हे कसं समजेल आपल्याला? मंद गॅसवरच आपण पाक होऊ देतो आहे. जास्त पाक होऊ द्यायचा नाही, नाहीतर ते कडवट लागते, टेस्ट त्याची बिघडते. एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. 2 ते 3 ड्रॉप टाकलेले आहे पाकाचे. आणि हे बघा, हातावर असं बघून घ्यायचं तर याची गोळी होते पाकाची. गोळी आपल्याला नको आहे, तुटणारा पाक आपल्याला हवा आहे. तर 2 मिनटं पुन्हा परतवून घेतलं आणि पुन्हा चेक करून घेऊया आपण. तर 2 थेंब घातलेले, 2 मिनिट थांबून जायचं. 2 मिनटं झाल्यावर बघा तुटतो आहे पाक, सहज तुटलेला आहे आपला. तर हा आपला पाक तयार झालेला आहे. चिक्कीला असाच पाक पाहिजे आपल्याला, एकदम ट्रान्सपरंट आणि तुटणारा पाक. तर यात आता आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे. शेंगदाणे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे गुळामध्ये. अजूनही मी गॅस बंद केलेला नाही आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला गॅस बंद करून हे पोळपाटावर काढून घ्यायचं आहे मिश्रण. तर हे पूर्ण मिश्रण घाईनीच आपल्याला पोळपाटावर काढायचं, शांतपणाने घ्यायचं नाही आहे, थोडं घाईनीच घ्यायचं. काढून घेतलेलं आहे पूर्ण मिश्रण, कारण जर मिश्रण थंड झालं तर आपली चिक्की जमणार नाही, म्हणून थोडंसं घाईनी करायचं. तर हे आता आपल्याला थोडासा जाड असा चमचा घ्यायचा. इथे मी लाकडी चमचा घेणार आहे आणि त्याला तूप लावून घेणार आहे. तर कारण या पद्धतीचा जर चमचा असेल तर जमणार नाही आपली चिक्की. तर याप्रमाणे आपल्याला तूप लावून चमच्यानी चिक्की पसरवून घ्यायची. तूप लावायचं जरुरी आहे, कारण तूप लावल्याशिवाय चिक्की आपल्याला थापता येणार नाही त्यावर. आणि आता आपल्याला लाटण्याला आपण तूप लावून घेतलेलं आहे, तर त्यांनी पसरवून घ्यायची चिक्की. व्यवस्थित असा शेप द्यायचा आणि पसरवून घ्यायची. जेवढी आपल्याला जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे करून घ्यायचं. इथे मी चमच्यानी थोडंसं शेप बरोबर करून घेते आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्याला करून घ्यायची आहे. छान अशी ही लाटल्या जाते. अजूनही चिक्की आपली खूप गरम आहे. जसा पाहिजे तसा शेप देऊन घ्यायचा आहे. याप्रमाणे जेवढी पातळ जेवढी जाड पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायची अशी. आणि आता आपल्याला इथे काप करून घ्यायचे आहेत. चाकून याचे काप करून घ्यायचे, कारण गरम असतानाच आपले काप होऊ शकतात. थंड झालं तर काप होणार नाही, तुटून पडेल ती. त्यामुळे आपल्याला गरम असतानाच व्यवस्थित तिला शेप देऊन काप करून घ्यायचे. जेवढा आपल्याला मोठे जाड किंवा छोट्या आकारात पाहिजे तेवढे कापून घ्यायची आहे. हे बघा, सहज कापल्या जाते, ही गरम आहे त्यामुळे. पुन्हा एकदा त्याच्यावर आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा, याप्रमाणे.
म्हणजे ती सहज वेगळी होऊ शकते. आणि ही आता आपल्याला 1 तासासाठी थंड होऊ द्यायची. तर ही 1 तासानंतरच आपल्याला काढायची. इथे मी थोडीशी लवकर काढलेली आहे. तर हे बघा, छान अशी निघायला लागलेली आहे. आणि ही काठाची तुम्हाला तोडून दाखवते, छान अशी तुटते आहे, खुसखुशीत झालेली आहे ही. आणि बघा, काढून घेऊया आपण, अगदी सहज निघून आलेली आहे. आणि हे बघा, छान असे तुकडे होतात आहे, व्यवस्थित असा शेप निघतो आहे. तर ही आपली चिक्की तयार झालेली आहे. याप्रमाणे सगळी चिक्की आपण काढून घेणार आहे. चिक्कीचे पीसेस आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, छान असे सगळे पीसेस आपले निघून आलेले आहे. तर उरलेले पण आपण याच पद्धतीने काढून घेऊया. आणि सहज तुटते, अगदी खुसखुशीत झालेली आहे चिक्की, छान झालेली आहे. मस्त असे तुकडे निघालेले आहे. सुरेख अशी आपली ही चिक्की तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी नक्कीच ट्राय करू शकता. अगदी विकत आणायला बसलो तर जेवढ्या पैशात आपण विकत आणू तेवढ्या पैशात घरातले सगळे मेंबर खाऊ शकतात पोट भरून. खुसखुशीत आणि रुचकर अशी ही चिक्की तयार आहे, ट्रान्सपरंट झालेली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.